गोविंद डेअरी फलटण, टेक्नोसर आणि गोरस डेअरी सोल्युशन्स यांच्या माध्यमातून आमच्या ज्या समृद्ध सखी आहेत, विविध गावातल्या समृद्ध सखी महिला उद्योजिका डेअरी व्यवसायातील, त्यांना आम्ही दोन दिवसीय गो गोकुळच्या प्रशिक्षणासाठी आणलं होतं. आणि गोकुळच्या प्रशिक्षणाला आणल्यानंतर कालपासून जे आम्ही काही गो पाहिलं, थेरॉटिकल सेशन घेतले त्यांनी ब्रिडिंग फिडिंग मॅनेजमेंटवरती, आणि रात्री आम्ही वडक शिवाले तालुका करवीर येथील बी एम सी पाहिली आणि स्वच्छ दूध उत्पादन हे ज्यावेळी पाहिलं त्यावेळी कळलं की गोकुळने ग्राउंड लेवलपासून टॉप लेवलपर्यंत काय काम केलं अँटीबायोटिक्स आणि अफ्लाटॉक्सिनवरती आणि महिला सक्षमीकरणा करण्यावरती. एकाच गावात पाच हजार लिटर दूध आणि ते पण दोन तासामध्ये संकलन करतात, ही खूप खूप मोठी अचिव्हमेंट आहे दूध व्यवसायातली, ती पाहिली. त्यानंतर आज आम्ही टी एम आर प्रकल्प, त्याचबरोबर इथनो वेटरनरी मेडिसिन, गोकुळ प्रकल्प हे पाहिलं आणि दोन दिवसाच्या आमच्या प्रशिक्षणाचं गोविंदच्या माध्यमातून चीज झालं असं आम्ही समजतो. आणि हेच सगळं आम्ही आमच्या गोविंद डेअरीच्या माध्यमातून आमच्या प्रत्येकीच्या समृद्ध सखीच्या गावामध्ये आम्ही इम्प्लिमेंट करणार आहे हे आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही दोनशे समृद्ध सखी करणार आणि त्या दोनशे समृद्ध सखीला गोविंद डेअरीच्या माध्यमातून, टेक्नोसोनच्या माध्यमातून आम्ही इथं घेऊन येणार आहे. ह्या सगळ्या आमच्या कुबेरजी महिला आहेत, त्यांना सक्षमपणे त्यांच्या गावामध्ये खंबीरपणे उभा करणार आहे.
गेले दोन दिवस महिलांचा जो इथे आल्यापासूनचा आणि आता जाण्याच्या वेळेचा आत्तापर्यंतचा जो आमचा अनुभव आहे, त्याचे आणि त्यांच्यातले जे बदल आहेत ते साक्षी आहेत की ह्या पद्धत कुठल्या पद्धतीने त्यांचं ट्रेनिंग इथे संपन्न झालेलं आहे. खूप चांगला त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल घडलेला आहे, कारण त्यांनी ॲक्च्युली खूप शिस्तबद्ध शिस्तबद्ध पद्धतीचं होणारं ऑपरेशन इथे पाहिलं आहे. वेळोवेळी कलेक्शन, टाईम टू टाईम होणारी गोष्ट, त्याच्यामध्ये अ, अगदी एस एस शंभर टक्के स्टीलचे कॅन वापरण्याचे प्रमाण असू द्या किंवा त्याच्यामध्ये महिलांचा तितका सहभाग असू द्या किंवा अगदी ई व्ही एम हर्बल प्लांटची जी व्हिजिट आहे त्याच्यामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणावरती ह्या गोष्टी मॅन्युफॅक्चर केल्या जातात, पण तितक्याच ॲक्युरसीनं आणि तितक्याच एकसंध पद्धतीनं टीमवर्क म्हणून त्या गोष्टी केल्या जातात, त्या निश्चितच एक आपल्याला प्रेरणादायी आहेत पुढे जाण्यासाठी सुद्धा. आणि ह्या गोष्टी शिकून आता इथे आपल्यासोबत उभे असलेल्या समृद्ध जसं की प्रत्येकजणी स्वतः एक कूलर ऑपरेट करतात, तर त्यांना ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल की जेणेकरून त्यांना ओव्हरऑल त्यांच्या बी एम सीमधून आणि त्या बी एम सीमधून वाढलेलं दूध ओव्हरऑल परत एकदा गोविंदच्या प्रकल्पाला अजून पुढे जाण्यासाठी नक्कीच मदत करेल.
नमस्कार, मी सुनंदा हेमंत धुमाळ. मी गोविंद दूध डेअरीमधून आलेले आहे. आम्ही आज गोकुळ दूध संघाला भेट दिली. आज आम्ही गोकुळचा हार्बर हर्बल प्लांटला भेट दिलेली आहे. इथं आल्यानंतर आम्हाला डॉक्टर विजय मगरे सरांनी खूप चांगल्या प्रकारे आयुर्वेदिक उपचार पद्धतींची माहिती सांगितली. शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा प्रश्न आहे की रिपीट ब्रिडिंगचा, त्याच्यावरती आम्हाला त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
नमस्कार, मी माधुरी राम आटोळे, फलटणवरून गोविंद डेअरीतून आलेलो आहे. गोकुळ हर् हर्बल अ, प्रकल्पाला भेट द्यायला आलेलो आहे. अ, विजय मगरे सरांनी आम्हाला इथं सर्व मशिनरींची व्यवस्थितपणे माहिती सांगितली. मस्टर्ड्यासाठी ला लावण्यासाठी ॲलोवेराची माहिती सांगितली. एकदम तयार रस त्यांनी करून दिलेला आहे खूप छान पद्धतीने. हळदीचं चूर्ण मिक्स करून डायरेक्ट कासेला लावण्या लावण्यासाठी खूप उपयुक्त आहे. रेडीमेड सगळं आहे आणि हे खूप छान पद्धतीने इथल्या शेतकऱ्यांना उपयोग होतो याचा. आम्हालाही उपयोग व्हावा आमच्या तिकडे.
इथं हर्बल प्रोडक्ट्स मिळत आहेत, तर यामधले हे ट्रायसोचं प्रोडक्ट आहे, ते आम्हाला खूप आवडलं की जो सुप्त अवस्थेतील स्तनदाह असतो तो आम्हाला ओळखता येत नाही. मग आ अशा स्तनदाहासाठी वेगळं काही करण्यापेक्षा एक रोजच्या पाण्यातून दहा ग्रॅम पावडर जनावरांना खाऊ घातलं तर आम्हाला त्याचा खूप फायदा झाला.
अ, नमस्कार, मी अश्विनी अजित रणवरे, अ, मुक्काम पोस्ट जिंती, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आम्ही आज गोविंद डेअरीच्या माध्यमातून कालपासून प्रशिक्षण घेत आहोत आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्ही आज इतकं शिकलो. इथून जाताना म्हणजे आ, येताना जे रिकामं आलो होतो हे जाताना आम्ही काहीतरी घेऊन चाललो आहे आणि त्याचा आमच्या पुढच्या ह्याच्यासाठी आम्ही भरपूर उपयोग करून घेणार आहोत. म्हणजे काल बघायचं झालं तर आम्ही बी एम सी पण पाहिली. त्या बी एम सीवर गुणवत्ता तपासून दूध घेतलं जातं किंवा भांडी कशी असतात, स्वच्छता, अं, तिथं जे जे होतं, जे घेण्यासारखं होतं आम्ही ते ते पाहिलं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर आधारित लोकांनी कशी प्रगती केली, बाबा आर्थिकदृष्ट्या लोक कशी सक्षम झालेली आहेत ते सुद्धा पाहिलं. पशुखाद्यांमधून जनावरांना आवश्यक असेल ते पोषक द्रव्ये घटक जे असतात ते आपण कसे देऊन जास्तीत जास्त उत्पादन वाढ कसं करता येईल हे पण आम्ही पाहिलं. आणि इथून जाताना आम्ही त्याचा आमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच उपयोग करून घेऊ.